माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. चांगदेव आले वाघावरी, नागाचा चाबूक हातात धरी. चांगदेव आले वाघावरी, नागाचा चाबूक हातात धरी. निर्जीव भिंत चालू ती लागली ग. निर्जीव भिंत चालू ती लागली ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीचा पैठणला होतो छळ, माऊलीच्या अंगी भक्तीचे बळ. माऊलीचा पैठणला होतो छळ, माऊलीच्या अंगी भक्तीचे बळ. मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग. मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीच्या पालखीला फुलाचे हार, पंढरपुरी नामाचा गजर. माऊलीच्या पालखीला फुलाचे हार, पंढरपुरी नामाचा गजर. मुक्ताई मांडे भाजते पाठीवरी ग. मुक्ताई मांडे भाजते पाठीवरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा, चंद्रभागेत पुंडलिक उभा. माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा, चंद्रभागेत पुंडलिक उभा. नामदेव कीर्तन करते भीमा तिरी ग. नामदेव कीर्तन करते भीमा तिरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग.